गणित आहे पंच्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव. म्हणजे मुलांना जो वेळ वाचवायचा आहे तो ह्या पद्धतीने आपण वाचवू शकतो. आता इथे गुणाकार कसा केला पहा मी. पंच्याण्णव महत्वाची स्टेप आहे, एवढे लक्षात ठेवा. पंच्याण्णव शंभरला किती कमी आहेत? पाच, बाजूला लिहा. ओके. अठ्ठ्याण्णव शंभरला किती कमी आहेत? दोन. बघा मित्रांनो, तोंडी गणित होणार आहेत पुढे आपल्याला. उत्तर ह्या दोन संख्यांचा गुणाकार. हे काय केलं माहित? शंभर मधून वजा केले, म्हणजे पंच्याण्णव म्हणजे पाच, शंभर मध्ये मिसळायचे, म्हणजे शंभर मधून पंच्याण्णव गेले पाच, अठ्ठ्याण्णव म्हणजे दोन कमी, शंभरला किती कमी आहेत बघायचं आणि आलेल्या दोन संख्येचा गुणाकार पाच दोन्ही दहा. बघा मित्रांनो, काहीच अवघड नाही, दोघांचा गुणाकार झाला. वरच्या संख्येतून इथं आपला जो फरक आलेला आहे खालचा, ती वजा करायचा होता. पंच्याण्णव मधून दोन गेले त्र्याण्णव. वेळ लागला.